तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची 18 डिसेंबर रोजीची जी काही ऑफिशियल अपडेट आहे तर ती डिटेलमध्ये समोर आलेली आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तमाम ज्या आपण माता बहिणींनी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे आणि ज्यांना पैसे मिळालेले आहेत आणि ज्यांना अजून एकही हप्ता मिळालेला नाही आहे, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे अशा सर्व माता बहिणींसाठी खुशखबर आहे. तर लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये वाटप या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. तर 3000 रुपये सरसकट वाटप. आता बघा, ही ऑफिशियल अपडेट काय आलेली आहे. या 15 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप, पहिला टप्पा महिलांच्या माता बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे लाडक्या बहीण योजनेचे डिसेंबरचा हप्ता. आता बघा, जी काही अत्यंत महत्त्वपूर्ण आणि ऑफिशियल अपडेट आलेली आहे तर नेमकी काय अपडेट आलेली आहे, कोणत्या 15 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटण्यात आलेले, 3000 रुपये कोणाच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहे आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये हे होतं की कोणाकोणाच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहेत आणि 18 डिसेंबरची अपडेट काय आलेली आहे, सर्व काही तुम्हाला याच व्हिडिओच्या आत मी सांगणार आहे. तर बघा, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे, निवेदन आहे की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा माता आणि बहिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललेलो होतो की ज्या माता बहिणींनी चुकीची माहिती दिलेली आहे, खोटी माहिती दिलेली आहे, तर त्या माता बहिणींचं काय होणार आहे, फॉर्मची छाननी सुरू असताना त्यांची माहिती चुकीची आढळून आल्यास फॉर्म रद्द होणार आहे. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, बाकी काही होणार नाही आहे. तुमच्यावरती या ठिकाणी गुन्हा दाखल किंवा या ठिकाणी कारवाई करण्यात येणार नाही आहे, कारण तमाम माता बहिणींसाठी हा महत्त्वाचा आदेश आहे. आता बघा, भरपूर बहिणी की त्यांना एक रुपयासुद्धा आलेला नाही आहे, म्हणजे एकही हप्ता, सर्व प्रोसेस ओके असूनसुद्धा. आता नेमकी ऑफिशियल अपडेट काय आलेली ती मी तुम्हाला अगोदर देतो. बघा, लाडक्या बहिणीचं तुम्हाला माहिती, ज्या पद्धतीने आतापर्यंत हप्ते आलेले त्याच पद्धतीने तुम्ही महायुती सरकारचा विजय करून दिलेला आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मंत्रिमंडळाचा विस्तारसुद्धा झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे काल परवा रोजी, आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडूनच हा निर्णय महत्त्वाचा घेण्यात आलेला आहे. तुम्हाला माहिती नसेल, आता बघा तुम्हाला मी सांगून देतो, महिला व बाल विकास मंत्री जे काही आहेत त्यांच्याकडूनच आदेश आहे की ज्या पण माता बहिणींना म्हणजे ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल आहे, ज्यांची प्रोसेस ओके आहे, त्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट या ठिकाणी पैशांची वाटप सुरू करण्यासंदर्भात आदेश आहे. तर महत्त्वाची हीच अपडेट होती तमाम माता आणि बहिणींसाठी. तर बघा, ऑफिशियल अपडेट मी तुम्हाला आता देतो. तर बघा माता आणि बहिणींनो, तुमच्यासाठी आदेश हा होता. बघा, ज्या माता बहिणींना आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाहीये अशा सर्व बहिणींचा आतापर्यंतचा जो काही हप्ता होता, आता तुम्ही जर अगोदर फॉर्म भरलेला आहे जून जुलै महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये, तर तुमचे आतापर्यंत पैशांचं जे काही अमाऊंट आहे तर ते टोटल तेव्हापासून तर आतापर्यंत किती आहे आणि तुमचा जो काही बाकी असलेला पैसा आहे तर असा टोटल आणि डिसेंबरचा हप्ता, डिसेंबरचे 3000 रुपये असे टोटली तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भातच आदेश आहे. महिला व बाल विकास मंत्री यांच्याकडूनच आदेश आलेला आहे आणि याच्यावरती या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब व उपमुख्यमंत्री साहेब यांच्याकडूनच आदेश आलेला आहे की तमाम बहिणींच्या बँक खात्यात पैसे पाठवण्यासंदर्भात आदेश आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणाकोणाच्या खात्यात पैसे येणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, पहिल्या टप्प्यामध्ये कोणाकोणाला पैसे भेटतील. ज्या माता बहिणींचा फॉर्म अप्रूव्हल आहे, ज्यांना आतापर्यंत सरसकट हप्ते मिळालेले आहे, ज्यांना आतापर्यंत सर्व हप्त्यांचा लाभ मिळालेला आहे, अशा बहिणींच्या बँक खात्यामध्ये अशांना पहिल्या टप्प्यात पैसे देण्यात येणार आहे. म्हणजे पैसे दिले गेले त्या संदर्भात अपडेट आहे. तर बघा, ज्यांना अगोदर रेग्युलर हप्ते मिळालेले आहे, ज्यांचा फॉर्म अप्रूव्हल आहे आणि याच माता बहिणींना अगोदर या ठिकाणी 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये पहिल्या टप्प्यात जमा केले जाणार आहे आणि जमा झाल्यासंदर्भातच ही अपडेट आहे. तर बघा, तुमच्या बँक खात्यामध्ये 5 वाजता या ठिकाणी 18 डिसेंबरची अपडेट आहे. 5 वाजता बँक खात्यामध्ये पैसे डिपॉझिट केले जाणार आहे, डिपॉझिट होणार आहे सर्व माता आणि बहिणींसाठी. 18 डिसेंबरची अपडेट आहे. 5 वाजता तुमच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहे, जेवढे पण तुमचे आतापर्यंत बाकी असतील आणि तुम्हाला डिसेंबरचा हप्ता असे टोटली जेवढे पैसे तुमच्या हप्त्यांचे होत आहे तेवढे तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी 18 डिसेंबरची अपडेट आहे, 5 वाजता जमा केले जाणार आहे. या संदर्भात हा निर्णय आणि अपडेट आहे. तर सर्व बहिणींना हेच लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर राहिला दुसरा टप्पा. तर जो काही दुसरा टप्पा आहे त्याच्यामध्ये जेवढ्या पण माता बहिणी राहतील त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत दुसऱ्या टप्प्यामध्ये. आता हा आदेश आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे काही पैसे हे टप्प्याटप्प्याने तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे बाकीच्या बहिणींचं नाव यादीमधून कमी केलं जाणार आहे. ही तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट होती. ज्यांनी या ठिकाणी तुम्हाला मी अगोदर बोललोय खोटी व चुकीची माहिती शासनाचे नियम तोडून फॉर्म भरलेला आहे त्यांना या ठिकाणी त्यांचा फॉर्म बाद केले जाणार आहे आणि त्यांना योजनेचा लाभ दिला जाणार नाहीये. तर बघा सर्व माता बहिणी, आता तुम्हाला माहिती आहे या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे जे काही 15 जिल्हे आहेत याच्यामध्ये जिल्ह्यावाईज महत्त्वाचं म्हणजे जिल्हेवाईज या ठिकाणी 15 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप केले जाणार आहे सरसकट. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून येता आणि तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळालेले आहे, तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे का, तुम्हाला कमेंट करायची आहे सर्व माता बहिणींनी. बघा, 15 जिल्ह्यांमध्ये पैशांची सरसकट वाटप होणार आहे. त्याच्यानंतर राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये लवकरात लवकर दुसऱ्या टप्प्याचे पैसे पाठवले जाणार आहे. I hope video लक्षात आला असेल. सर्व माता आणि बहिणींसाठी पहिला दुसरा टप्पा पैशांची वाटप होणार आहे आणि 3000 रुपये तुम्हाला बँक खात्यात डिपॉझिट होतील. 18 डिसेंबरची अपडेट आहे 5 वाजेदरम्यान. I hope video लक्षात आला असेल. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.